रात्री दहा नंतर सध्या सोलापूरच्या रस्त्यावर पोलीस राज सुरू आहे. विनाकारण फिरणाऱ्या मंडळींना पोलिसी खाक्या दाखवण्यात येतोय. यामुळे परिस्थितीवर चांगलं नियंत्रण मिळताना दिसून येतंय.
ए चला रे निघा, कुठं चाललाय घोळका, चल रे गाडीचं लायसन्स दाखव, ट्रिपल सीट कारवाई करा रे, असा संवाद सध्या रात्री दहा वाजल्यानंतर शहरातील रस्त्यावर कानी पडतोय. पोलीस गाडीची राऊंड, कुठं पोलिसांचा ताफा, मुख्य रस्ता तसंच वर्दळीच्या ठिकाणी पोलिसांची रात्री दहा नंतरची गस्त याचा चांगला परिणाम दिसून येतोय. एकमेकांशी स्पर्धा करत जोरात हॉर्न वाजवत रस्त्यावरून धावणारी मंडळी, चाललेले भर रस्त्यावरचे वाढदिवस, गोंधळाची निर्माण होणारी परिस्थिती अशा प्रकारांना आळा बसताना दिसतो आहे. ही परिस्थिती पाहूनच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी रस्त्यावर रात्री दहा नंतर विनाकारण फिरणाऱ्या मंडळींना आवर घालण्याचा निर्णय घेतला. याची प्रभावी अंमलबजावणी सध्या पाहायला मिळते आहे. कन्ना चौक हा शहरातील एक गजबजलेला भाग. इथं रात्री दहा नंतर पोलिसांची गाडी दाखल होते. अधिकारी वर्ग देखील या गाडीत असतात. मग रस्त्यावर ताटकळत फिरणाऱ्या लोकांची चौकशी होते. चला निघा घरी असा इशारा दिला जातो. काही वाहन चालकांकडं चौकशी देखील केली जाते. पोलिसांच्या राऊंडचा दुसरा परिणाम असा दिसून येतो की गाडी दिसताच काही मंडळी रस्त्यावरून परतायच्या मार्गावर देखील लागतात. असं असलं तरी काही लोकांचा टाइमपास सुरूच असतो. अशावेळी मग पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरताच लोकांची निघायची तयारी सुरू होते. इकडं बलिदान चौक, मधला मारुती, कोंतम चौक परिसरात रात्री दहा नंतर जोडभावी पेठ पोलिसांची राऊंड नजरेला पडली. विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या मंडळींना पिटाळण्यात येत होतं. वाहनांवरून चकरा मारणाऱ्या लोकांची इथं चौकशी करण्यात येत होती. महत्त्वाचं म्हणजे ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या महाभागांना चांगलंच फैलावर घेतलं जात होतं. जिथं घोळका दिसेल तिथं विनाकारण न थांबण्याचा इशारा माईकवरून दिला जात होता. उत्सुकतेपोटी चाललेली कारवाई पाहणाऱ्या बघ्या मंडळींना देखील निघण्याच्या सूचना दिल्या जात होत्या. एकूणच शहरात रात्री दहाच्या आत घरात अशी शिस्त लावण्याच्या पोलीस आयुक्तांच्या प्रयत्नांचा चांगला परिणाम रस्त्यावर दिसून येतोय. विनाकारण रस्त्यावर वावरणाऱ्या मंडळींना आळा बसून गोंधळाचे प्रसंग, अनुचित घटना याला पायबंद या कार्यपद्धतीनं बसेल असा विश्वास व्यक्त होताना दिसतो आहे.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंधळ करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या काढून फिरतात, यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात सात ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता, सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूरवासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना विना रस्त्यावर फिरू नये, गोंगा गर्दी गोंगाट करू नये, असं सोलापूर शहर पोलिसाच्या वतीने मी आवाहन करतो.